नाशिक पंतप्रधान पीक विमा योजनेकडे राज्यातील तसेच देशातील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात देखील हीच परिस्थिती असून मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीनंतरही विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई वेळेत मिळत नाही एक रुपयातील पीक विमा योजना बंद करून नवीन सुधारित पीक विम्यात अनेक निकष आल्याने अनेक शेतकरी पीक विमा काढत नसल्याचे चित्र दिसून येत आहे ये आता एक रुपयात जो पीक विमा होता तो मागच्या वर्षी चालू होता बऱ्याच जणांनी काढला त्याचा तो फायदा पण झाला काही जाण्याला आणि आता यावेळेस पैसे भरून पीक विमा काढायचा बरेच म्हणजे अशी गर्दी पण नाही ही पीक सेवाचे केंद्र आहे तर तिथं गर्दी सुद्धा नाही एक रुपयात होता तरी गर्दी होती आता तर गर्दी पण नाही आणि बरेचसे निकष लावलेले या पाळीस आता शेतकरी पीक विमा भरते का नाही भरत्या बराचसा मोठा गोंधळ चालू आहे शेतकऱ्यांचा एक रुपयाचाच पीक विमा ठेवायला पाहिजे आता सरकारने यावेळेस पीक विमा साधारणतः सरकारने एक रुपयाचा जो पीक विमा आहे तो बंद केलेला आहे आणि आता दर पिकाला हेक्टरी काही विशिष्ट अशी किंमत ठरवून दिलेली आहे पीक विम्याची आणि ती तो पीक विमा शेतकऱ्यांना भरायचा आहे परंतु ह्यावेळेस जवळपास साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांनी जर पीक विमा भरण्याकडे पाठ फिरवलेली आहे याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटला काहींना भेटला नाही त्याचबरोबर मागच्या वर्षी एक रुपयामध्ये होता आणि व ह्या वर्षी पैसे देऊनं पीक विमा काढायचा आहे पण मुद्दा असा आहे पैसे देऊनही शेतकरी पीक विमा काढतो पण गेल्या मागच्या एक चार पाच वर्षाचा अनुभव असा आहे का पैसे भरूनसुद्धा पीक विमा काढला परंतु एक रुपयाही शासनानं ना दिलेला नाही अनेक भागांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी पीक विमा दिला जातो आणि बाकीच्यांना सोडलं जातं त्यामुळे शेतकरी या पीक विम्याकडे पाठ फिरवत आहे ब बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की शंभर टक्के नुकसान झालेलं असतं पण अनेक अशा काही पीक विमा कंपन्या आहेत ते वेगवेगळे निकष लावतात तुम्ही हे खत टाकलं नाही पाणीच भरलं नाही वातावरण असं होतं औषधाची अशी फवारणी झाली पीक विमा म्हणजे जर तुमचं पीक कुठल्याही कारणाने जर धोक्यात आलं किंवा त्याचं नुकसान झालं तर पीक विमा कंपनीने त्याचा विमा देणं गरजेचं असतो परंतु ते वेगवेगळे निकष लावतं त्यामुळे शेतकरी हवाल दिलो होत अतिवृष्टीमुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे होणाऱ्या नुकसानासाठी शासनाने अतिशय योग्य आणि शेतकऱ्यासाठी लाभदायक पीक विमासारखी योजना आणलेली होती आणि ती फक्त शा शेतकऱ्याला एक रुपया या एक रुपयातच मिळत होती परंतु एक रुपयात विमा काढून देखील तालुक्यामधील काही शेतकऱ्यांना ती योजना मिळाली काहींना मिळाली नाही आणि आता तर यावर्षी त्यांनी अतिरिक्त पैसे लागू केले आहे आणि एक रुपयाची पीक विमा योजना बंद केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी आता विक पीक विमा काढणे टाळलेलं आहे आणि आम्ही आमची शासनाला अशी विनंती आहे की अतिरिक्त पैसे न लागता एक रुपयाचा विमा हा चालू ठेवला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला एक शेतीमालाला भाव पण मिळत नाही आणि या अतिरिक्त पैसे भरण्यासाठी फार ताण होत आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी एक रुपयाचा विमा हा चालू ठेवला पाहिजे नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टी किंवा अवळी पावसामुळे जे शेती पिकाचे नुकसान होते त्यासाठी महाराष्ट्र शासनाची प्रधानमंत्री पीक विमा योजना यावर्षी देखील लागू आहे त्या अनुषंगाने आत्तापर्यंत येवला तालुक्यामध्ये अकरा हजार नऊशे नव्याण्णव लाभार्थ्यांनी पीक विमा भरला आहे मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आत्तापर्यंत पंधरा ते वीस टक्के लाभार्थ्यांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदवला आहे तरी माझं सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की एकतीस जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक विमा उतरून घेण्यात येईल